खरं पाहता आदरणीय जयंत म्हात्रे साहेबांनी हे निर्णय घेतले, त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तरच आम्ही राहू आणि राजेंद्र पाटील कारवाई करा, काय होत नाही, अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. मी आपल्या माध्यमातून जयंत म्हात्रे साहेबांना सांगू इच्छितो, तर खरोखर तुम्हाला जर शेतकरी कामगार इतका पुळका आला असेल, तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल, स्वतःहून आम्ही राजेंद्र पाटील आणि आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय, तुम्ही पक्षाचे दुरावा. महाविकास आघाडीमध्ये आम्ही शेकापक्ष तोड आज एकटा लढायला तयार आहे. मग तुम्ही महापालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, पंचायतच्या निवडणुकीवर फंडिंग करा आणि तुम्ही सांगेल तो उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे. पण तो तुम्हाला नांदातच नाही आहे, वयाच्या 72व्या वर्षी कमलाबाईच्या तुम्हाला मिठीत जायचं आहे, तर आम्ही काय करणार? खरं पाहता प्रीतम म्हात्रेंनी सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की 30% भाजपा मी खाली करीन. तर 30% भाजपा खाली करणारा भाजपमध्ये जातोय. खरं पाहता 88,000 लोकांनी प्रीतम म्हात्रेला लाल बावट्याच्या निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं. या सगळ्या 88,000 लोकांची माफी प्रीतम म्हात्रेंनी मागायला पाहिजे होती. मी बोंब म्हणून सांगत होतो का हे याचं षडयंत्र आहे, हे याचं नाटक आहे, यांची मिलीभगत आहे, एकाने मारायचा दुसऱ्याने रडायचं असं त्यांचं चाललं होतं. दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही, तरीही मी विरोधात काम शिवसेनेचं काम केलं. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय. आज जरा निवडून आला असता तर आजसुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामगार पक्ष एका आमदाराला मुकला असता. नियतीला ते मान्य नव्हतं, झालं ते एकंदर बरं झालं. परंतु शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा केडर पार्टीचा कार्यकर्ता आहे. असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही. पक्ष आजही आहे, उद्याही असेल का आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आम्ही असेच लढणार आहोत. मला सांगा, तुम्हाला अतिशय या बाबतीत छत्रपती शिवरायांचं एक उदाहरण आहे. ते तुमच्या माध्यमातून मी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यापद पोहोचवायला मागतोय. ज्यावेळी मिर्झाराजा जयसिंगांनी Chhatrapati शिवरायांवर चाल केली होती, त्यावेळी तहामध्ये महाराजांनी 23 किल्ले द्यायची वेळ त्यांना आली होती आणि स्वतःचा मुलगासुद्धा त्यांना जामीन ठेवण्याचं काम त्यांना करावं लागलं.
GPS signal lost.
स्वतःच्या मुलाला जामीन ठेवण्या इतका मला वाटतं ह्या जगभरामध्ये हा एकमेव राजा असेल. परंतु फिरून उठून त्यांनी परत एकदा छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि गेलेले सगळे किल्ले परत घेतले. माझ्या शेकापच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारे जयमतेच्या आमिषाला बळी न पडता लाल बावट्याशी एकनिष्ठ राहा. पुन्हा एकदा आपण विजयाचा लाल बावटा दोन्ही ठिकाणी फडकवू. मला विश्वास आहे. 1,22,000 मतं आदरणीय बाळाराम पाटलांना पडली, प्रीतम म्हात्रेंना 88,000 मतं पडली. 2 तालुक्यामध्ये आजही 2 लाखाचं मतदान शेतकरी कामगार पक्ष आजही आहे. जयंत म्हात्रे प्रीतम म्हात्रे गेल्यामुळे 2-5 हजार मतं कमी होतील, आम्ही मान्य करतो, पण याचा अर्थ पक्ष संपला असा होत नाही. पक्ष आजही आहे आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर उद्याही असेल.
दादा, एक शेका पक्षाचं उरण विधानसभा गेले भावी उमेदवार म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं किंवा तुम्ही त्यावेळेला उमेदवारी इच्छुक पण होतात, तर त्यात आता आता प्रीतम म्हात्रे यांनी पक्ष बदलण्याचं हे केलेलं आहे, तुमचं यावर आता पुढे वाटचाल कशी असेल विधानसभेच्या तयारी?
<clears throat> मी शेकापचा कार्यकर्ता आहे. पक्षाने तिकीट दिलं तर मी लढवेन, नाही दिलं तर पक्षाचं काम करेन. परंतु प्रीतम म्हात्रे शेका पक्षाचं लाडलेलं बाल होतं पत्रकार म्हणून. याला पनवेल महापालिकेत कुठून पण तिकीट यायला पाहिजे, त्याला लाईन लावून तिकीट पाहिजे असेल त्याला लाईनमध्ये तिकीट मिळणार, त्याला मोहल्ल्यात तिकीट पाहिजे असेल मोहल्ल्यातून तिकीट मिळणार, याला विरोधी पक्षात पाहिजे विरोधी पक्षात मिळणार, ह्याला कोयसोचा अध्यक्ष पाहिजे त्याला कोयसोचा अध्यक्ष मिळणार. हे लाडाजूला बाल होतं. यांनी प्रीतम म्हात्रेच्या मुले विरोधी पक्षाने त्यांनी 5 वर्ष भोगलं. या 5 वर्षामध्ये प्रीतम म्हात्रेच्या मुले मनोहर म्हात्रे शेका पक्षामधून गेले, नितीन पाटील सारख्या चांगला कार्यकर्ता शेका पक्षाने गमावला, माझे बंधू संदीप पाटील गेले. याच्यावर काय उपरती म्हणून विरोधी पक्षपद न सोडल्यामुळं हरीश खेणी सारख्या एका चांगल्या कार्यकर्त्यांनी 4 नगरसेवकासोबत शेकापला सोडचिठ्ठी दिली. आता ह्या सगळ्या लोकांनी जे म्हात्रे पक्ष सोडला आहे, मग त्यांचे कालच परत फोन आले होते. कदाचित मला माहिती नाही राजकारणामध्ये काय होऊ शकतंय, परंतु या सगळ्या लोकांनी पक्ष सोडल्यामुळं आज जे मत स्वतः त्या पक्षामध्ये गेलेत. मला वाटतं विधिमंडळामध्ये मागच्या मंडळामध्ये एका फॉरेस्टची जमीन जे म्हात्रे साहेबांनी लाटल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि त्या गुन्हा दाखल त्यांना ईडीची चौकशी लागते काय या भीतीनं ते गेलेत असं मला वाटतं. गुन्हे आमच्यावरही दाखल झालेत, माझ्यावरही आमदार महेश बालदेंनी विधिमंडळामध्ये गुन्हा दाखल केला होता. अशा गुन्ह्यांना घाबरून आम्ही काय पळून जाणारे लोक नाही आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत. शेकापचा निष्ठावान कार्यकर्ता आजही त्याच ठिकाणी ठाम आहे.
काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना अक्षरशः प्रीतम म्हात्रे यांना अश्रू अनावर झाले आणि ते म्हणतात की शेतकरी कामगार पक्षासोबतच्या खूप आठवणी आमच्यासोबत आहेत, या पक्षाने आम्हाला खूप काही दिलं असं जय म्हात्रे यांनी देखील सांगितलं. त्यांच्या त्या भावनिकतेकडे आपण कसं बघताय?
ते मगरीचे अश्रू आहेत. जे म्हात्रेंचे, प्रीतम म्हात्रेचे, गणेश कडूचे मगरीचे अश्रू आहेत. त्यांना काय शेका पक्षाचा प्रेम नाही, त्यांना ह्या कामं पाहिजेत, त्यांना धंदे पाहिजेत, धंद्यापोटी ते गेलेले आहेत. आता गणेश कडू रडला, गणेश कडूचा काय संबंध आहे? आमच्या माझे बंधू संदीप पाटलांचा ड्रायव्हर म्हणून तो काम करायचा, त्याची अवकात होती का महानगरपालिकेचा प्रमुख म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून काम करायचा? शेतकरी कामगार पक्षाने यांना भरभरून दिलं आहे, परंतु जे म्हात्रेच्या फेकल्या तुकड्यावर त्यांना जगायचं म्हणून ते चाललेत. जे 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 तुकड्यावर जगतात ते ते जातील. जे जे निष्ठावंत आहेत, प्रामाणिक आहेत संघटनेशी, ते आजही पक्षाबरोबर ठाम आहेत.
साहेब, अनेक राजकीय धोरण आपण पाहिलेत, सांगितलेत, मांडलेत. विधानसभेची नवी निवडणुकीच्या वेळेस शेतकरी कामगार पक्षाचा जिल्हा चिटणीस मंडळ आपल्यावर नाराज होता.
परत त्याच अनुषंगाने आपण नूतनीकरण कार्यालयाच्या वेळेस आपण उपस्थित राहिले. एकंदरीमध्ये पाहता साहेब, ज्या आपण घडामोडी होत आहेत, पक्षप्रमुख म्हणून जयंतभाई पाटील यांच्या नेतृत्वावर शंका उपस्थित होत आहे. नेतृत्व संघटन त्यांना बांधण्यात येत नाही. अनेक वर्ष त्यांनी पक्षाचं नेतृत्व करून पक्षप्रमुखपद आपल्याकडेच ठेवलेलं आहे. कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाला पुढची एक नवसंजीवनी मिळेल आणि कसा पाहता आणि कसा आव्हान कराल आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून?
जिल्ह्याच्या राजकारणावर बोलण्याइतका मी काही मोठा कार्यकर्ता नाही आहे, परंतु मी जे मिटिंगला तसे उपस्थित होतो, शेकापच्या नेतेमंडळीकडून मला फोन आला म्हणून त्या मिटिंगला मी गेलो होतो. शाळेमध्ये आम्हाला धडा होता, बोलावून आल्याशिवाय नाही, आम्हाला बोलावलं आलं म्हणून आम्ही गेलो आणि आज त्या दिवसापासून आम्ही पक्षात सक्रिय होतो.
जिल्हा चिटणीसपद खाली आहे साहेब, अतिरिक्त आता ती जागा आहे, महत्त्वपूर्ण जागा आहे. परत शेतकरी कामगार पक्षाला उभं करण्यासाठी आपण पक्षश्रेष्ठींच्या संगत चर्चा चालू केली का?
नाही नाही, जिल्हा चिटणीसावर आपला काय माझा काय विषय नाही आहे तो. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, समजलं का? म्हणजे प्रेम कसं एखाद्या पोटतिडकी किती असते, पोटतिडकीनं एखादा माणूस कसा बोलतो. तुम्हाला जय म्हात्रे साहेबांचं उदाहरण देतो. माझा एक मित्र आहे समाधान गावण म्हणून, साईचा, त्याचा 4-5 दिवसापूर्वी वाढदिवस होता, तर त्यांनी मला वाढदिवसाला बोलवलं होतं. माझा कार्यकर्ता असल्यामुळं, माझा हितचिंतक आहे तो, कार्यकर्ता पण आहे, तर मला जायला भेटलं नाही. मी कल्याणला एका लग्नासाठी गेल्यामुळं शिलफाट्यावर मला उशीर झाल्यामुळं मी तिथं पोहोचू शकलो आणि त्यांना फोन करून सांगितलं, शुभेच्छा दिल्या, सांगितलं, म्हटलं मित्र मला काय येता येणार नाही. मीन टाईम जय म्हात्रे साहेब त्याच्याकडे जाऊन आले, त्यांना भेटले, त्याच्या अंगणामध्ये त्यांनी माझा बॅनर लावला होता आणि विवेक पाटलांचा माझा बॅनर लावल्यानंतर त्यांनी सांगितलं याचा बॅनर तू लावला कशाला? इतकं तुमचे पोटदुखी आमच्याबद्दल का? आता समाधान गावंडनी माझे बॅनर लावले याचा अर्थ समाधान गावंडसाठी आम्ही कधी केलं असेल, पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना त्याला कधी उपयोगी आला असेल, तो लाल बोटाचा निष्ठावंत सेवक म्हणून तो माझा बॅनर लावला असेल. तुमची इतकी पोटदुखी कशासाठी पाहिजे? जय म्हात्रेंना माझं सांगणं आहे. आणि काल परत तुम्ही जय म्हात्रेंना सांगितलं याच्यामध्ये की विकासासाठी आम्ही चाललो म्हणून, तर विकास कोणाचा करतायत? जय म्हात्रे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट कंपनीचा विकास करतायत की सामान्यांचा विकास करतायत? मग इतक्या वर्षी तुम्ही केलंच काय? तुम्हाला फक्त लाचार होऊन भाजपसोबत जाण्याचं तुम्ही जाताय. आज तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये तुम्हाला पहिल्या खुर्चीमध्ये मान मिळायचा. हे गणेश कडू वगैरे आहेत ना, हे जितेंद्र म्हात्रे वगैरे, यांना तिसऱ्या फलीमध्ये पण बसायला जागा मिळणार नाही. मी सांगू तुम्हाला या तुमच्या माध्यमातून सांगतो, हा मान फक्त तुम्हाला शेतकरी कामगार पक्षामध्येच मिळणार.
सर, महाविकास आघाडीमधनं आपण बाहेर पडलं पाहिजे या हट्टामुळे जे म्हात्रे आज बाहेर पडतात. शेतकरी कामगार पक्षाला असं वाटलं नाही का की जर ज्येष्ठ नेते जे म्हात्रे यांच्यामुळे जर पोकळी निर्माण होणार असेल तर ते सांगतात त्याप्रमाणे शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडीतनं जर बाहेर पडलं असतं तर ही सगळी शेतकरी कामगार पक्ष
त्यांनी जे मध्ये सांगायला पाहिजे होतं.
नाही, ते बोलतात सांगितलं पण मला विचार
नाही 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 नाही. त्यांनी असं सांगायला पाहिजे होतं का येणारा सगळा राजकीय पक्षाचा खर्च महापालिकेचा 20 कोटी रुपये खर्च, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत 10 कोटी खर्च, सगळा खर्च मी करीन, मी पक्ष उभा करणं त्यांनी सांगायला हवं होतं, आम्ही मान्य केलं असतं ना. तुम्ही सांगाल तुमच्या का घरचा पक्ष आहे का? शेका पक्ष म्हणजे तुमच्या बापाची मिरासदारी आहे का? हा पक्ष तळागाळातल्या लोकांचा आहे. आमच्या बापदादांनी या पक्षासाठी मर्डर केलेत, खून केलेत, हातपाय तोडलेत, हातपाय तोडून घेतलेत, वाटोळं झालं आमचं आमचं आमचं. आज या आमच्या घरावर लाल झेंडे आम्ही कोरलेले आहेत. या का तुमच्या अशा यांनी जाण्याने मिटणार आहेत का? उलट आमचा शेतकरी कामगार कार्यकर्ता अधिक तडपेने, अधिक निष्ठेने काम करेल.
सध्याचं वातावरण पाहता शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
कार्यकर्त्यांना मी एकच आवाहन करेन, जे मतांच्या कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बली पडू नका. आमदार विवेक पाटील लवकरच बाहेर येतील. जूनमध्ये बाहेर आल्यानंतर परत एकदा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ताठ मानेने उभा राहील आणि मला खात्री आहे येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये महाविकास आघाडीच्या सोबत आम्ही निष्ठेने लढू. पण तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो, परत एकदा माजी आमदार मनोहर भोईर यांची मी माफी मागतो. माझ्या कार्यकर्त्यांनी त्याच वेळी जर माझं ऐकलं असतं तर शेतकरी कामगार पक्षाला ही आजची वेळ आली नसती. इतकंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.